Kokan Now चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त रम्य सायंकाळी कुडाळ येथील हॉटेल स्पाइस कोकणच्या प्रांगणात मालवणी कवितांची अनोखी काव्य मैफिल रंगली. या काव्य मैफिलीत मालवणी कवी रुजारिओ पिंटो, विशाल खानोलकर, बापू भोगटे, देवेंद्र गावडे, कमलेश गोसावी अशा सिंधुदुर्गातल्या नामवंत कवींनी आपल्या खुमासदार पण तितक्याच प्रत्येकाला आत्मपरीक्षण करायला लावणाऱ्या मालवणी कविता सादर केल्या. कोकण नाऊचे सिनियर रिपोर्टर प्रभाकर धुरी यांनी केलेलं सूत्रसंचालन लक्षवेधी ठरलं. उपस्थित रसिक प्रेक्षकांमधून देखील टाळ्यांचा कडकडाट करीत उत्स्फूर्त प्रतिसाद देत असल्यामुळे ही काव्य मैफिल चांगलीच रंगलेली दिसून आली.
कवितेचं नाव असा पाऊस. केवढो यो पाऊस, केवढो यो पाऊस, घरात नाही आऊस, घर सगळा गळता, चाय चुलीरच जळता. पावसाचो लागलो धारो, पावसाचो लागलो धारो, तेतूर यो बारदानी वारो, घरावरचो माड असो हलता, बघूनच काळीज कलकलता. वारो असो सोसाट, वारो असो सोसाट, हलता सगळा खोपाट, पावसच पाऊस पडता, डुरोय भरान वाहता. पावळेचा पाणी दारात, पावळेचा पाणी दारात, चिखल झालो घरात, सगळे सुखान जेवतत, आमची भांडी पेवतत. पावळेचा पाणी दारात, चिखल झालो घरात, सगळे सुखान जेवतत, आमची भांडी पेवतत. कविता करा म्हणे पावसार, कविता करा म्हणे पावसार, अहो कविता करा काय पावसार, आमचो व्हावलो अर्धो संसार, आमचो व्हावान गेलो संसार, आमचो संसार व्हावलो तरी, आमचो संसार व्हावलो तरी पाऊस असोच पडांदे, आमचो संसार व्हावलो तरी पाऊस असोच पडांदे. देवा बापा या वर्षी पीक पाणी बरा येऊन दे, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबा दे, मुंबई पुण्याची पाणी कपात रद्द होऊन दे, पीक पाणी बरा येऊन दे, पीक पाणी बरा येऊन दे, पीक पाणी बरा येऊन दे. धन्यवाद.
माझ्या मालवणी कवितेचं नाव असा आयुष्याचो महोत्सव. भळभळणाऱ्या जखमेर फुंकर मारीत मारीत जगाचा, भळभळणाऱ्या जखमेर फुंकर मारीत मारीत जगाचा, आयुष्याचो महोत्सव कसो करूचो ह्या मालवणी माणसाकडसूनच शिकाचा. दीस काय नि वर्सा काय, दीस काय नि वर्सा काय, बघता बघता सरत जातत, हसत खेळत जगणारी काळजाच कायम तरुण रवतत. ब्रँडेड not ब्रँडेडची, ब्रँडेड नॉन ब्रँडेडची हैसर कोणाक परवा हा, मिनरल वॉटर विचारता कोण, बावडेचाच पाणी निव्वळ हा. मळयेत कुणग्यात परड्यात, मळयेत कुणग्यात परड्यात काम करूचा तासन तास, मळयेत कुणग्यात परड्यात काम करूचा तासन तास, मेरेर बसान खावची चटणी नि भाकरी, तोच खरो सुखाचो घास. चालीरीती परमाणा सणवार साजरो करूकच होयो, चालीरीती परमाणा सणवार साजरो करूकच होयो, रमल्याक कायम शामल्यापेक्षा गणपती ईदभर उंच होयो.
हाडलो काय तर व्हरतलो काय, हाडलो काय तर व्हरतलो काय, सगळाच हैसर ठेवचाचा. हाडलो काय तर व्हरतलो काय, सगळाच हैसर ठेवचाचा. प्रेमान बोललेलो शब्द तितको रवतलो, नाहीतर एक दिवस घापकन जावचाच हा. आणि शेवटचा कडव्या या कवितेतला, पेरणाऱ्यान पेरीत जावचा, रुजवून आणना ही त्याची किमया. पेरणाऱ्यान पेरीत जावचा, रुजवून आणना ही त्याची किमया. दुसऱ्याची आसवा पुसान बघूची, मगे तोच सजयता आपली दुनिया, मगे तोच सजयता आपली दुनिया.
फेसबुकवरचे वाघ आम्ही फेसबुकवरच गुरामतलो. फेसबुकवरचे वाघ आम्ही फेसबुकवरच गुरामतलो. पाटल्या दाराक कुत्रा के काटला तरी पदरा मुळाक लिपाटतलो. रस्त्यार ऍक्सिडंट झालो तरी सेल्फी पहिली काढतलो. तळमळणाऱ्याची क्लिप काढून टॅग तेकाच करतलो. हीच फेसबुकची रीत ना. 1 तारखेक पगार पहिलो बायलेच्या हातात देतलो. 1 तारखेक पगार पहिलो बायलेच्या हातात देतलो. नेटचे पैसे हिशोबात लाटून जेटलीक जीएसटी शिकयतलो. ही आमची फेसबुकवरची रीत आसा. झिलाचे चड्डे घेताना मात्र घरकारणीक पुढे ढकलतलो. राफेलच्या सौद्यात मात्र सरकाराक सल्लो देतलो. थंय तेरी सरकारान आमचोच सल्लो ऐका गोय. चेडवा बायलेचा भांडण सोडव टकलेर हात घेऊन बसतलो. चेडवा बायलेचा भांडण सोडव टकलेर हात घेऊन बसतलो. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर मात्र बेंबिये पासून बोंबाटतलो. झाडा तोडतलो, प्लास्टिक टाकतलो, काचेचे बाटले रस्त्यार फोडतलो. झाडा तोडतलो, प्लास्टिक टाकतलो, काचेचे बाटले रस्त्यार फोडतलो. कार्बन फुटप्रिंट आणि मिथेन प्रदूषण पोस्ट कमेंट शेअर करीत रावतलो. 8,500च्या पगारात आम्ही नोटबंदीवर लिखाण करतलो. 8,500च्या पगारात आम्ही नोटबंदीवर लिखाण करतलो. बँकेचा खाता नसला तरी रेपो रेटवर कमेंट देतलो. 3.5 गुंठे जमीन असली तरी शेतकरी म्हणान आम्ही मिरावतलो. 3.5 गुंठे जमीन असली तरी शेतकरी म्हणान आम्ही मिरावतलो. कर्जमाफीचे नियम आम्ही नियम अटी कसे होय ते आम्हीच ठरवतलो. मराठी सिनेमाचो दर्जा विचारून सैराटाक मात्र कपाळार घेतलो. फर्जद आणि नदी वाहते रिकामी ठेवून डब्यात घालवतलो. फेसबुकवरचे वाघ आम्ही, फेसबुकवरचे वाघ आम्ही, नाव फक्त वाघाचा लावतलो. खऱ्या आयुष्य जगताना मात्र, खरा आयुष्य जगताना मात्र सख्या बापाशी राम राम करतलो.
तर एक कविता अशी असा, त्या कवितेचं नाव असा इमर्जन्सी. आता गीम सुरू झालं आणि गीम सुरू झाला आणि लोड शेडिंग सुरू केल्यानी, आणि त्याच्यात सुद्धा लोड शेडिंग मध्ये असं असा की रात्रीची अचानक लाईट काढतात, इमर्जन्सी लोड शेडिंग.
आणि या इमर्जन्सी लोड शेडिंगमुळे आमच्या गावात काय काय झाला ता सांगणार ही कविता असा. कवितेचं नाव असा इमर्जन्सी. इमर्जन्सी रात्री लाईट गेली, इमर्जन्सी रात्री लाईट गेली नि टेमकरांची म्हातारी घशाक घास अडकान मेली. इमर्जन्सी रात्री लाईट गेली नि टेमकरांची म्हातारी घशाक घास अडकान मेली. लोड शेडिंगचा ह्या असा सुरू झाला लपडा, लोड शेडिंगचा ह्या असा सुरू झाला लपडा, पाणग्याचा बायो म्हणे भियाला काळोखात बापडा. परबांच्या वाडीत आरड मोठी झाली, परबांच्या वाडीत आरड मोठी झाली, बाळग्याबरोबर गावला म्हणे सावताचा माली. परबांच्या वाडीत आरड मोठी झाली, बाळग्याबरोबर गावला म्हणे सावताचा माली. सुताराच्या बेवड्याची नेहमीचीच होती वाट, सुताराच्या बेवड्याची नेहमीचीच होती वाट, गडग्याक धरून एकटोच बडबडा आज मधीच कसं काईलो घाट. गडग्याक धरून एकटोच बडबडा आज मधीच कसं काईलो घाट. लाईट गेली मग मिक्सर बंद वाटपाची होता घाय, बायकांका माहिती आहे. लाईट गेली मग मिक्सर बंद वाटपाची होता घाय, वायच मिरची मसालो जास्त पडलो तर सकाळी बसान बसान दुखतत पाय. वायच मिरची मसालो जास्त पडलो तर सकाळी बसान बसान दुखतत पाय. अशा या इमर्जन्सीन बरा काढल्यान घामाट, अशा या इमर्जन्सीन बरा काढल्यान घामाट. एकच गोड बातमी या, रामग्याच्या बायलेक आवडाक लागला आंबाट, रामग्याच्या बायलेक आवडाक लागला आंबाट. धन्यवाद.
तर लहानपणची एक कविता. ते आमचे गेल्ले दिवस आता परत येऊचे नाही, ते आमचे गेल्ले दिवस आता परत येऊचे नाही, तेव्हा आम्ही केली मजा सांगान तुमका पटाची नाही. ते आमचे गेल्ले दिवस आता परत येऊचे नाही, तेव्हा आम्ही केल्ली मजा सांगान तुमका पटाची नाही. वडाच्या पानाचो करू खोलप्यो, आंब्याच्या तोरांची करू भेटका. वडाच्या पानांचो करू खोलप्यो, आंब्याच्या तोरांची करू भेटका. गणो आणि तिळाचा तेल, मनो आणि तिकटाची भुकटी. गणो आणि तिळाचा तेल, मनो आणि तिकटाची भुकटी. पांडगो झील दुकानदाराचो तो आणि गुळाचो खडो. पांडगो झील दुकानदाराचो तो आणि गुळाचो खडो. मीठ मात्र पाजारलाला ता असायचा मी आणलाला. मीठ मात्र पाजारलाला ता असायचा मी आणलाला. घरातल्यांका दडवून दडवून गवत कुड्यात खिरमाट करू. घरातल्यांका दडवून दडवून गवत कुड्यात खिरमाट करू. तेव्हाच्या त्या खिरमाटाची चव आताच्या बेडेकराच्या लोणच्याक नाही. तेव्हाच्या त्या खिरमाटाची चव आताच्या बेडेकराच्या लोणच्याक नाही. पण आता आम्ही मोठे झालो, खिरमाट करू आमका सवडच नाही. ते आमचे गेल्ले दिवस आता परत येऊचे नाही. तेव्हा आम्ही केलेली मजा सांगान तुमका पटाची नाही. मातयेच्या कुंडल्यात दूध तापव.
मातयेच्या कुंडल्यात दूध तापव, साय जाय इरजानाक दूध जाय चाय पानयाक, साय जाय इरजानाक दूध जाय चाय पानयाक. आमच्या नशिबाक कुंडला खरडवणी खरडवसाठी, आमच्या नशिबाक कुंडला खरडवणी खरडवसाठी. खुब्याच्या शिपयेन खरडवलेली खरवडणी गावा शिपी दोन शिपी, खुब्याच्या शिपयेन खरडवलेली खरवडणी गावा शिपी दोन शिपी. तेव्हाच्या त्या खरवडणीची चव आताच्या वारण्याच्या श्रीखंडाक नाही, तेव्हाच्या त्या खरवडणीची चव आताच्या वारण्याच्या श्रीखंडाक नाही. पण आता आमच्या ते स्टीलचे टॉप झाले, दूध तापवक आमच्याकडे कुंडलाच नाही. ते आमचे गेल्ले दिवस आता परत येवचे नाही. तेव्हा आम्ही केल्ली मजा सांगान तुमका पटायची नाही. दोन घेव करट्यो, दोन घेव करट्यो, एकात घालू निकारे, त्याच्यात घालू हरभरे. दुसरी करटी वर उपडी, खाली वर हलव जरा. करटे तापत हात भाजत, करटे तापत हात भाजत, त्या भाजलेल्या हाताने ते हरभरे बरे लागत, त्या भाजलेल्या हाताने ते हरभरे बरे लागत. तेव्हाच्या त्या हरभऱ्यांची चव आताच्या काबुली चण्याक नाही, तेव्हाच्या त्या हरभऱ्यांची चव आताच्या काबुली चण्याक नाही. पण आता आमच्या ते सिलेंडरचे गॅस झाले, हरभरे भाजूक आमच्याकडे निकारेच नाही. ते आमचे गेल्ले दिवस आता परत येवचे नाही. तेव्हा आम्ही केल्ली मजा सांगान तुमका पटायची नाही. धन्यवाद.